नमस्कार. शहादा तालुक्यातील घटना. अश्लील फोटो व्हायरलची धमकी देत युवतीचे लैंगिक शोषण, संशयिताला पाच दिवस पोलीस कोठडी. अडीच वर्षापूर्वी सोशल मीडियावर झालेल्या ओळखीचा गैरफायदा घेत शहादा तालुक्यातील एकवीस वर्षीय युवतीला ब्लॅकमेलिंगची धमकी देत लैंगिक शोषण करणाऱ्यासह तिला घर सोडून जाण्यास प्रवृत्त करणाऱ्या नाशिक येथील एकाविरुद्ध शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर युवतीला शहादा पोलिसांनी युद्ध पातळीवर तपास करून पंजाब राज्यातील पठाणकोट येथून सुरक्षित ताब्यात आणले. सदर युवतीला पंजाब पोलिसांच्या सहकार्याने पठाणकोट येथून ताब्यात घेऊन सुरक्षित शहाद्याला आणले. शहाद्याला आल्यानंतर आपण घर का सोडले, घर सोडण्याचा निर्णय का घेतला याबाबत पोलिसांनी विचारणा केली असता तिने अतिशय धक्कादायक माहिती सांगितली. या अगोदरच पोलिसांनी सदर युवती बेपत्ता झाल्यानंतर नाशिक येथून तपासासाठी एकाला ताब्यात घेतले होते. मात्र युवतीबाबत खरी माहिती मिळत नसल्याने पोलिसही हतबल होते. युवतीने दिलेल्या माहितीनुसार सोशल मीडियावर लैंगिक शोषण करणारे फोटो व व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी नाशिक येथील युवक वारंवार देत असल्याने आपली कुटुंबियांची बदनी बदनामी होऊ नये यासाठी आपण घर सोडण्याचा निर्णय घेतला. अशा परिस्थितीत सोशल मीडियावरील दुसऱ्या मित्राने तिच्यासोबत घडलेल्या प्रकारावर चर्चा करीत कुठलाही कठोर निर्णय घेण्यापेक्षा पुन्हा घरी परतण्याचा सल्ला दुसऱ्या मित्राने दिल्यानंतर मुलीने आपल्या नातेवाईकांशी संपर्क साधला व घरच्या लोकांनी पोलिसांना माहितीनंतर तिला शहादा पोलिसांनी शहाद्याला सुखरूप आणले. याबाबत पीडित युवतीने शहादा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार नाशिक येथील एका संशयिताविरुद्ध भारतीय न्यायसंहितेचे दोन हजार तेवीसचे कलम चौसष्ट एक, चौसष्ट दोन एम, तीनशे आठ दोन, तीनशे आठ तीन, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एकावन्न तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश सूर्यवंशी हे करीत आहेत. दरम्यान संशयिताला प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी के जे पटेल यांच्या न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने संशयितास पाच दिवसाच्या पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत.